स्वागत आहे तुमचं पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये, नवीन दिवसामध्ये. तर आज काय आहे भाऊ, काही आपल्या इथं ना पूर्ण ट्रॅक्टर फिरवला आहे, दिसत असेल पाठीमागे. तर काहीतरी लावणार आहे याच्यामध्ये. तर बघू शकता इतका म्हणजे ट्रॅक्टर फिरवून घेतला आहे तिथून तर इथपर्यंत. हा आमच्या समोरचं घर आहे. आणि आज सकाळी सकाळी मी पूर्ण जो कचरा होता ना शेतामध्ये पूर्ण पेटवून घेतला आहे. तिथं थोडा पेटवला आणि इथं पण पेट चालू आहे बघा इथं. त्याच्यामध्ये मी काहीतरी लावणार आहे, हे नंतरच दाखवतो. सध्या ओली करून घेतलं आहे बघा. 1 2 3 4 5 6 7 एवढे करलेत, काही बाकी आहेत ना. ह्या साईडनी काहीतरी वेगळंच लावायचे आहे. तर सगळ्यात पहिलं तर मला कंपाऊंड करून घ्यायचे आहे कार्पेट लावून तिथून तर तिथपर्यंत. आणि तिथे म्हणजे <clears throat> बैल काही येईल नाही खायला, आपलं जे लावून घेऊन ना इथं ते काय पण बैल खायला नाही येतील. तर चला हे पेटतंय तोपर्यंत आपण खड्डे खोदू ती त्या साईडनी आणि कार्पेट लावून घेऊ आणि नंतर जे काय होईल ते फटाफट करून घेऊ. कारण की मी याच्यामध्ये सावकाश का राहिला होता, कंपाऊंड नाही केली त्याच्यामुळे. तर चला तिथून पहिला खड्डा खोदू आणि कंपाऊंड बनवून घेऊ आणि नंतर तुम्हाला सांगतो. आणि थंडीचे पण दिवस आहे, थोडं मी पेटवून घेतले बघा, जाम जास्त आग लागली आहे इथं बघा. सगळ्यात पहिलं मला काय करायचं आहे, कुल्हाडीने कापून घेऊया जे काय मला तिथं दाटायचं आहे ना, म्हणजे खोदून. तर पहिला एक मोठासा हा एवढा कापून घेऊ, एवढा कापून घेऊ, म्हणजे कार्पेट उंच आहे थोडा, 6 फुटाचा लावायचा आहे मला. तर इतका लांब कापून घेऊ, असे काही बरेच कापून घेऊ, कारण की त्याला कार्पेट बांधायला लागेल. काही ऑलरेडी आहेत त्याला मी बांधू शकतो आणि काही कापायला लागेल, मग त्याला कार्पेट बांधून घेतो. चला कापून घेऊ, नंतर खड्डे पण खोदायचे आहे तिकडे आणि घेऊन जाऊ. चला सध्या आपण तिकडे टाकले 3-4, मग तिथून बांधूया कार्पेट आणि ह्याला. आणि इथं एक खड्डा आहे इथं आणि इथं, इथून मग 2-3 खांब दाटून घेऊ आणि त्याला जॉईन करू, मग ह्या बांधा बांधायला जाईल. तर इतकं 3-4 आहे दाटून घेऊ, नंतर ह्याला कार्पेट बांधू, मग बघू. चला अजून 2-3 खड्डे खोदायचे इथं इथं.
तर बघा तिथून दाटले म्हणजे किती, 1 2 3 4 5 6 7 7 8 खड्डे खणून तिथे टाकले. एक टाकायचे बाकी, एक मोठा पाहिजे मला. तर मी त्या साईडने आहे ते कापून घेऊन येतो आणि त्याला पण दाटून घेतो. बघा अशी ओल केलेली आहे स्पेशल, जे मला लावायचं आहे त्याच्याचसाठी. बघा म्हणजे किती आहेत, इतकेच केले आहेत. त्या साईडनी थोडं होतील, एक लाईन लांब होईल, नंतर अर्धे अर्धे होतील. मग याच्यावर पाईप टाकायचं आहे अजून पण. ही जर माती आहे ना, मध्ये माती आहे, त्याला पण अजून पण त्याच्यावर टाकायचे आहे. आणि याच्यावर नंतर पेपर अंथरून घ्यायचे आहे, ते मल्चिंग पेपर म्हणतात ते. तर चला एक अजून मला पाहिजे ते कापायला चाललो. तर मला इथं लावायचे आता आहे. बघा त्या साईडनी 4 मी लावलेत आणि मग कार्पेट इथून येईल, तिथं लागेल. मग ह्या खजरीच्या बुडाला इथं आणि इथं आणि इथं एक टाकायचे बाकी आहे इथं. तर हे 3 इकडे लावून घेतले खांब. मला ह्या झाडाला लावायचं होतं कार्पेट, मग पण नको, थोडं लांब होईल. आणि इथून खड्डा पण आहे, मग उन्हाळ्यात बकरी काही येतात तर मग बांधा बांधायला न्यायचं. चला इथं दाटून घेऊ हा लवकर. पण सध्या आता नाश्ता करणार आहे हा, नंतर चाललो परत तिथं. तर दातून करतो, ब्रश पण करतो, पण दातून करायचं चांगलं असतं, कारण की दात मजबूत असतात, कारण की हे दातूनच चावावं लागतं ना. तर इथे पण मी काहीतरी लावलं आहे बघा, ओली करून. याच्यामध्ये स्पेशल काहीतरी आहे, ते नंतरच बघू, पण लावलेलं आहे बघा. आणि चला त्या साईडनी घराच्या पाठीमागे जाम अशी म्हणजे एक अडचण आहे, अडचण काढून टाकली सध्या थोडीशी. म्हणजे बघा हे कापलंय, हे छोटे छोटे फळ लागतात ना, त्याचे हे झाड आहे, काहीतरी बेरीज म्हणतात, म्हणजे आमच्या इकडे चित्रुल असं काय म्हणतात. तर जाम इकडे मोठा होता झाड इथं बघा, तिथं नवीन एक फुटला आहे, तर पण मोठा लवकर झाला, म्हणजे एवढा एवढा असा मोठा जाम होता. तर इथं घरच्या पाठीमागे ना बघा जाम अशी लिकन आहे, तर कापून घेतो. केली पण इथं लावलेलं आहेत. आणि हे आपले वास्कलाची चिंब आहे ती. चला हे आपण एक ह्याच्यातला घेऊन जाऊ. हा तिथं ह्याला खड्डा खोदलाय, तिथं लावायचं आहे. चला जाम लिकन आहे, चला ह्याला फटाफट लावून येतो, मग काहीतरी खायचं आहे आणि मग आपण जाऊ पार्सल मारायला, डिलिव्हरी करायला. हे तिथं दाटून येतो, मग खाऊनच जाऊ. चला बस. तर आपण सध्या आता नाश्ता करून निघूया पार्सल द्यायला. मग दुपारनंतर येऊन बघू कार्पेट लावायचा तो. आणि 9:30 ते 10 वाजले असं वाटतंय. तर चला पार्सल मारायला, नंतर बघूया. नंतर हे दाखवतं ह्याच्यामध्ये काय करायचं आहे आणि कार्पेट लावायचं आहे ते नंतरच बघू दुपारला. चला
6 hours later.
तर आपण सध्या आलो आहे पार्सल संपवून. आत्ता चाललो, मी बोलत होता ना कार्पेट लावायचं आहे. चला कार्पेट लावून घेऊ आईसोबत फटाफट. चला तिकडे लावत आहे एकटीच, आपण पण जाऊ मदत करू, फटाफट लावू. कंपाऊंड जाम गरज आहे, कंपाऊंड बनवली तरच काय लावू शकतो मी, कारण की बैल आणि बकरी जाम उसाट आहेत यायला चालू. चला चला, तर हा अर्धा लावून घेतला आहे, 5 फूटचा मी आणला आहे कार्पेट. बघा जाम उंच आहे, पूर्ण लावून घेऊ. चला लवकर बांधूया. तर पूर्ण कार्पेट लावून झालेलं आहे, थोडंच बाकी आहे. आणि जे दाटायला नाही म्हणजे बांधायला, तर हा कापणार आहे सध्या मी. बघा लांब आहे थोडा, चांगला आहे, हा कापून घेऊ. चला तर आपल्या इथं कापून झालेलं आहे आणि बघा तिथपर्यंत मी कार्पेट लावून घेतला. आणि कॅमेराचं काय झालं भाई, बॅटरी खराब झाली का काय माहिती, परत परत बंद पडतंय आपला गोप्रो. तर बघा तिथे कार्पेट लावून झालेलं आहे, थोडंच राहिलं आणि थोडं म्हणजे अधुरंच राहिलं, तर दुसरं मला आणावं लागेल असं वाटतंय. म्हणजे 200-300च आणावं लागेल, इथपर्यंत पुरेल असा. तर तिथून इथपर्यंत पुरलं आहे, इथपर्यंत आलं आहे थोडा, मग इथून मला आणावं लागेल दुसरा, मग काम स्टार्ट करू आता. चला तर आपला कॅमेरा तर चालत नाही गोप्रो, तर मोबाईलने शूट करतोय. तर बघा झालेलं आहे कार्पेट लावून. बघा इथून तिथपर्यंत म्हणजे तिथंच पोहोचला, जास्त लांब नाही होता एवढाच. आणि बघा तिथून आपण लावत आलेले होते, तिथून पूर्ण नवीन आहे आणलेला हा आम्ही. काहीतरी किलोचे 170 असे काहीतरी आहेत. तर मी किती एक बंडल आणलाय, 1300चा असा पडलाय मला, 1300. तिथून आहे बघा इतका लांब, तरी पण थोडं राहिलं तिथं. आणि ही आपली जागा ऑर्गॅनिक करायची काय पण. तर चला नंतर करू आपण. आता कंपाऊंड पूर्ण झालीच समजायची. नंतर इथं काय करायचं ते पण तुम्हाला दाखवून देतो व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हाच होता की कंपाऊंड करत होतो आम्ही. तर व्हिडिओ कसा आवडला, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा नक्की. आणि असे असे व्हिडिओ मी वेगवेगळे काहीतरी दाखवत राहीन, बनवत राहीन. तर बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून नक्की ठेवा. बाय बाय, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.